नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून विविध शासन निर्णय जाहीर केले. या शासन निर्णयाच्या माध्यमातून संबंधित पैसे हे संबंधित विभागाला वर्ग करण्यात आले, परंतु हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. महाराष्ट्रातील 80% लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे पैसे जमा झालेले नाहीत असं आपल्यापर्यंत माहिती आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे पैसे जसे एकत्र किंवा वन टाइम किंवा नियमित येतात, त्या पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये नियमित कधी येतील असा वेळोवेळी प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना आपण जेव्हा प्रश्न विचारतो की सर, तुमचं DBT active झालं का, तुमची KYC clear झाली का, तुमचे डॉक्युमेंट्स पडताळणी, हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला हे सगळं तुम्ही तुमच्या स्थानिक तहसील कार्यालयामध्ये जर दिलं का, तर त्या ठिकाणी 80% पैकी 50% जे लाभार्थी आहेत त्यांचं म्हणणं एकच आहे, होय. मग एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेताय आणि हे सगळ्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही क्लिअर केल्या असतील तर तुमचे पैसे का आलेले नाही, कुठे वेगळ्या ठिकाणी तर गेलेले नाही ना. एक तुम्हाला या ठिकाणी उदाहरण सांगतो मी. माझ्या गावामध्ये लक्षात ठेवा, माझ्या गावामध्ये अनेक संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत. तर त्या ठिकाणी सुद्धा मी एक महिला आहे, त्या महिलेला मी विचारलं की बाबा तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे येतात का, तर त्या म्हणाला का नाही येत. मी बोला का येत नाही, बोलते का एक 4 ते 5 दिवस महिने झाले की बाबा हे पैसे आमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाहीत. मी त्यांना पुढे असा प्रश्न विचारला की तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स, OTP, KYC, हयातीचा दाखला हे सगळ्या गोष्टी तुम्ही दिल्या का, तर त्यांचं असं म्हणणं आहे की सर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत तरीसुद्धा हे पैसे आम्हाला येत नाहीत. तर मी त्यांना एक सांगितलं की एक काम करा, तुम्ही आता आत्तापर्यंत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत ना, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्या ठिकाणी जे सर किंवा मॅडम असतील त्यांना विचारा की सर आमचे हे पैसे का येत नाही. मी तुमच्याकडे ऑक्टोबर नोव्हेंबरला ज्यावेळेस तुम्ही DBT active करा असं तुम्ही आम्हाला सांगितलं किंवा आमच्या गावामध्ये सुद्धा ती लोकं आली होती, म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्यावेळेस DBT active करण्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयामध्ये एक अतिशय महत्त्वाची बाब सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट केली होती की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लोक आजारी असतात, दिव्यांग असतात, निराधार असतात, त्यांना तहसील कार्यालयामध्ये येणं शक्य नाही किंवा कुठल्याही बँकेमध्ये जाणं शक्य नाही, त्यामुळे त्यांची DBT थांबेल. तर ही DBT थांबू नये यासाठी त्या अधिकाऱ्यांना स्वतःला संबंधित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन ती DBT active करून घ्यायची आहे. तर अशा वस्तुस्थितीमध्ये हे जे अधिकारी असतात ते अधिकारी आमच्या गावामध्ये सुद्धा आले होते आणि त्यांच्याकडून ते डॉक्युमेंट्स सुद्धा घेऊन गेले होते. मग त्या महिलेला मी विचारलं का तुम्ही ते कागदपत्र दिले होते, त्या कागदपत्रामध्ये तुम्ही बँकेचा पासबुक दिला होता का, जर समजा पैसे यावं असं जर वाटत असेल तर बँकेचा पासबुक देणं गरजेचं आहे, मग तुम्ही बँकेचा पासबुक दिला का, तर ते म्हणतात का हो आम्ही बँकेचा पासबुक वगैरे सगळं दिलंय. मग मी त्यांना एक सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही आता ना बाकीच्या गोष्टीचा विचार सोडून द्या, तुम्ही डायरेक्ट तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्या तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जे सर मॅडम जे असतील तर त्यांना विचारायचं की सर, आम्ही DBT active करण्यासाठी कागदपत्र तुमच्याकडे दिले होते तरीसुद्धा आम्हाला पैसे आलेले नाही आहे, जरा आमचं स्टेटस वगैरे काय असेल तर चेक करा. तर ते स्टेटस चेक करायला सांगा. तर त्या महिला त्या ठिकाणी गेल्या, त्यांना सांगितलं, तर त्या अधिकाऱ्याने त्यांना असं सांगितलं की बाबा तुमचे पैसे तर येत आहेत, तुमचे पैसे एक सुद्धा हप्ता तुमचा थकलेला नाही आहे, सर्व पैसे तुम्हाला येतात. तर मग त्या महिलेने मला फोन लावला की सर आम्हाला त्या महिला किंवा जे सर किंवा मॅडम आहेत ते म्हणतात की तुमचे सगळे पैसे येतात, पण सर नाही, आम्हाला पैसे एक सुद्धा एक रुपयासुद्धा येत नाही आहे, आमचे पैसे बंद झालेले आहेत. मग मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जो लिंक केला होता त्यावरती काही OTP वगैरे आला होता का? तर ते बोलतात का सर आम्हाला कसला OTP ना कसलं काय कळणार आहे. मग ठीक आहे म्हटलं, तुम्ही आधार कार्डला बँक लिंक केली होती का? तर ते म्हणतात का सर हो बँक लिंक केली होती, एकदा मी पोस्टाच्या अकाउंटला पोस्ट खात्यामध्ये गेले होती आणि त्या ठिकाणी लिंक केलं होतं. तर मग मी त्यांना सांगितलं का तुम्ही पोस्टामध्ये जाऊन आले का? ते म्हणतात, नाही आम्ही पोस्टामध्ये नाही जाऊन आलो. तर मग मी त्यांना म्हणलं की एक काम करा, तुम्ही डायरेक्ट आता पोस्टात जा आणि त्या ठिकाणी तुमच्या आधार कार्ड दाखवा आणि त्या आधार कार्डवरती काही पैसे आलेत का हे विचारा. ती महिला तिथे गेली आणि त्या पोस्टामध्ये जे काही काम करणारे जे कर्मचारी असतात त्यांना विचारलं की सर माझ्या या आधार कार्डला काही पैसे वगैरे आलेत का? तर त्या ठिकाणी त्या लोकांनी सांगितलं की तुमचे 1500-1500 रुपये जमा झालेले आहेत. मग बघा एक लक्षात ठेवा, आपण तहसील कार्यालयामध्ये वेगळे डॉक्युमेंट देतो आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवून वाट बघत बसतो की बाबा या अकाउंटला पैसे येतील. पण एक लक्षात ठेवा, DBT आणि तुमचं अकाउंट हे वेगळा प्रकार आहे. DBT म्हणजे काय, तर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करावी लागते आणि त्या बँकेमध्ये DBTच्या माध्यमातून आलेले पैसे त्या अकाउंटला जमा होतात. आणि तुमचं जे अकाउंट वेगळं, आता एखादी व्यक्ती असते, ही एखादी व्यक्ती 2, 3, 4 अकाउंट खोलते वेगवेगळ्या कामासाठी, पण त्यांना हे माहीत नसतं की माझ्या कोणत्या अकाउंटला बँक लिंक आहे आणि ती काय करते, इकडे तिकडे फेऱ्या मार, याला त्याला विचार, अशा गोष्टी करते. तर आपल्यापैकी या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे महिला किंवा जे जे पुरुष ही व्हिडिओ बघत आहेत तर त्यांच्या बाबतीत असं काही घडलंय का, सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा. नसेल तर तुम्ही तुमच्या बाबतीत असं काही घडू शकतं का, हा सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये बँकेचा पासबुक हे वेगळा दिला असेल आणि तुमच्या आधार कार्डला बँक वेगळी लिंक झाली असेल, असंही कारण असू शकतं तुमचे पैसे न येण्याचं. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सर्वांनी हे पैसे तुमच्या DBT active असलेल्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेत का हे सुद्धा चेक करायचं आहे. कदाचित महाराष्ट्रातील एक 20% किंवा 30% लाभार्थ्यांच्या बाबतीत असं घडू शकतं, सर्वच लाभार्थ्यांच्या बाबतीत असं घडू शकत नाही, कारण काही लाभार्थी हे अशिक्षित आहेत, काही लाभार्थ्यांना काहीच कळत नाही आहेत. मी ज्यावेळेस 2-3 महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केले तर त्यावेळेस अनेक लाभार्थ्यांचे असे मेसेज येतात का सर DBT म्हणजे काय? म्हणजे बघा, त्यांना DBT म्हणजे हे सुद्धा अद्याप माहीत नाही आहे किंवा त्यांच्या डोक्यामध्ये हाच विचार आहे की बाबा मी बँकेचं पासबुक दिलं होतं तरी मी बँकेत जाते, स्टेटमेंट चेक करते, पासबुकवरती एंट्र्या मारून घेते तर पैसेच येत नाही, आम्हाला निराश होऊन रिटर्न यावं लागतं. पण तुम्ही हे सुद्धा चेक केलं पाहिजे की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. तर तुमच्या आता आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे कसं चेक करायचं? तुम्हाला जमत नसेल तर डोकं वापरू नका, एखाद्या सायबर कॅफेमध्ये जा, CSC centre, माही सेवा केंद्रामध्ये जा आणि त्या ठिकाणी त्यांना सांगायचं का आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे याचं स्टेटस मला दाखवा. किंवा ते आता तुम्हालाही सांगतो का UIDची जी साईट असते त्या आधारच्या साईटवरती या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करता येतात. पण जर नाही कळलं तर सायबर कॅफेमध्ये जा आणि त्या ठिकाणी ते सगळं बघून घ्या आणि त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करा तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर ओके असतील तरीसुद्धा पैसे जर आले नाही तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला मात्र एक गोष्ट करायची आहे की तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजे जी काही दिव्यांग बांधव असेल किंवा निराधार असेल, श्रावणबाल असेल, जी काही योजना असेल ती योजना तुमची चालू आहे का, ॲक्टिव्ह आहे का, ह्यासुद्धा सगळ्या गोष्टी बघायच्यात. कारण काही लोकांचे असेही मेसेज आले की सर आम्हाला 1 वर्ष झालं पैसेच ना आलेल, 2 वर्ष झाले पैसेच ना आलेल. मग एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांना नियमितपणे मिळावे यासाठी वर्षातून एकदा हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा केला जातो. मग हा हयातीचा दाखला तुम्ही एका वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये जमा केलाय का? नसेल केला तर तुमची योजना बंद झाली असेल तर ते त्या ठिकाणी जाऊन ती चौकशी करा, ते बंद झाले असेल तर ते ॲक्टिव्ह करून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी करा. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर असताना सुद्धा जरी पैसे आलेले नाही आहे, DBT active ह्या त्या किंवा हयातीचा दाखला सगळ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, पण 7-8 महिने झाले पैसे देत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, सरळ नवीन फॉर्म भरा. डायरेक्ट नवीन फॉर्म भरायचा आहे. एखाद्या सायबर कॅफे CSC सेंटरमध्ये जायचं, माही सेवा केंद्रामध्ये, आणि नवीन फॉर्म भरायचा. नवीन फॉर्मला तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला उत्पन्न दाखला लागतो, तुम्हाला रेशन कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं, बँकेचं पासबुक लागतं आणि दिव्यांग बांधव असेल तर तुमचं UID card असेल ते लागतं, किंवा संजय गांधी निराधारांचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला वेगळं रेशन कार्ड वगैरे लागतं, किंवा जर समजा मुलं असतील, आई वडील वारले असतील तर आई आणि वडिलांचं मृत्यू दाखले लागतात. या सगळ्या गोष्टी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळे कागदपत्र घेऊन तर तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी नवीन फॉर्म भरायचा आहे आणि त्याची जी प्रिंट येते पोचपावतीची प्रिंट जमा करायची. जमा केल्यानंतर काय होतं बघा, जमा केल्यानंतर काय माहिती आहे का, त्या ठिकाणी तुमच्या अर्जाची तपासणी होते. आधार कार्ड नंबर टाकून या व्यक्तीने एखाद्या अगोदर एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का निराधारांच्या संदर्भात, किंवा एखादी पेन्शन स्वरूपात एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे का, तर याची चौकशी होते, स्क्रुटनी होते. आणि त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला त्यांना आढळलं का बाबा या अगोदर याने लाभ घेतलेला आहे, मग ते सांगतील का नाही तुम्हाला पुन्हा लाभ मिळणार नाही का? मग आपण विचारणार का का, तर मग अगोदर लाभ घेतलाय मग ते बंद का झालं, याची शहानिशा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि जर समजा तुम्हाला तुमची योजनाच बंद झाली असेल तर ती पुन्हा तुम्हाला या ठिकाणी ॲक्टिव्ह करून मिळेल आणि तुम्हाला लाभ नियमितपणे सुरू होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची छोट्या छोट्या गोष्टींच्या मिस्टेक होतात, त्यामुळे हे पैसे तुमचे थांबलेले आहेत, ते पैसे तुम्हाला नियमित स्वरूपात मिळावे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे थकीत पैसे कशा पद्धतीने तुम्हाला मिळू शकतात किंवा पुढे संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात काही अपडेट आल्या तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी आपण एक महाराष्ट्राचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती जॉईन व्हायचं आहे तुम्हाला, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात ज्या ज्या काही नवीन नवीन अपडेट येतात त्या त्या ग्रुपवरती देण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ग्रुप मेंबरांना विविध पद्धतीच्या योजनांचा लाभ कसा मिळणार, त्याचबरोबर त्यांचे काही निराधारांच्या संदर्भात किंवा संजय गांधीच्या संदर्भात जर काही अडचणी असतील तर त्या मला डायरेक्ट फोन करू शकतात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, चॅटिंगच्या माध्यमातून प्रश्न उत्तर स्वरूपात मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. तर तो व्हॉट्सअप ग्रुप सर्वांनी जॉईन व्हायचा आहे, कारण त्या ठिकाणी जर जॉईन झाला तर नक्कीच तुम्हाला पुढे येणाऱ्या अडचणी निर्माण होणार नाही, त्याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. महत्त्वाची व्हिडिओ होती, महत्त्वाची माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.